नमस्ते, या व्हिडिओत आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे सांगली जिल्ह्यावर आधारित सामान्य ज्ञानाचे प्रश्न व उत्तरे पाहणार आहोत. सांगली जिल्हा म्हणजे महाराष्ट्राची नाट्य पंढरी. चला तर या जिल्ह्यावर आधारित प्रश्न आणि उत्तरे आपण पाहूयात. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सांगली जिल्ह्याचे जुने नाव काय होते? तर सांगली जिल्ह्याचे जुने नाव दक्षिण सातारा असे होते आणि या जिल्ह्याचे दिनांक 21 नोव्हेंबर 1960 रोजी दक्षिण सातारा हे नाव बदलून सांगली असे करण्यात आले होते. तसेच 1761 ते 1947 या दरम्यान शहराचे मूळ नाव सहगल्ली असे होते आणि नंतर ते पुढे सांगली झाले. सांगली जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर सांगली जिल्ह्यात एकूण 10 तालुके आहेत. यामध्ये शिराळा, वाळवा, तासगाव, खानापूर म्हणजेच विटा, आटपाडी, कवठे महांकाळ, मिरज, पलूस, जत व कडेगाव या तालुक्यांचा समावेश होतो. सांगली जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर सांगली जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ आहे 8578 चौरस किलोमीटर म्हणजेच 3322 चौरस मैल. सांगली जिल्ह्यात लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? सांगली जिल्ह्यात लोकसभेचे 2 मतदारसंघ आहेत. ते आहेत सांगली लोकसभा मतदारसंघ व हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. सांगली जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? सांगली जिल्ह्यात विधानसभेचे 8 मतदारसंघ आहेत. यात आहे इस्लामपूर, खानापूर, जत, तासगाव कवठे महांकाळ, पलूस कडेगाव, मिरज, शिराळा व सांगली. तसेच रत्नागिरी सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी एक आहे. पुढचा प्रश्न आहे, सांगली जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर सांगली जिल्हा हा महाराष्ट्रातील पुणे प्रशासकीय विभागात येतो. पुढचा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्यात किती गावे आहेत? तर सांगली जिल्ह्यात एकूण 735 गावे आहेत. सांगली जिल्ह्यात एकूण किती नगरपालिका आहेत? तर सांगली जिल्ह्यात एकूण 11 नगरपालिका आहेत. एक महानगरपालिका सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका. 6 नगरपरिषद आहेत, त्यात आष्टा, इस्लामपूर, तासगाव, पलूस, जत व विटा या नगरपरिषद आहेत आणि 4 नगरपंचायती आहेत. यात आहे कडेगाव, कवठे महांकाळ, खानापूर, शिराळा या नगरपंचायत आहेत.
सांगली जिल्ह्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर सांगली जिल्ह्याला महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. यात आहे कोल्हापूर, सोलापूर, सातारा आणि रत्नागिरी. तसेच सांगली जिल्ह्याला कर्नाटक राज्याची सीमाही लागून आहे. सांगली जिल्ह्याचा साक्षरता दर किती आहे? तर सांगली जिल्ह्याचा 2011च्या जनगणनेनुसार साक्षरता दर आहे 82.62%. यात पुरुष साक्षरता दर 78.12% आणि महिला साक्षरता दर 66.93% आहे. 2011च्या जनगणनेनुसार सांगली जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर प्रमाण किती आहे? तर सांगली जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर प्रमाण आहे 966. याचा अर्थ असा आहे की जिल्ह्यामध्ये दर 1000 पुरुषांमागे 966 महिला आहेत. सांगली जिल्ह्याचे प्रमुख पीक कोणते? तर सांगली जिल्ह्यात ज्वारी हे प्रमुख पीक आहे. या व्यतिरिक्त सांगली जिल्ह्यामध्ये बाजरी, तांदूळ, गहू, मका, ऊस, भुईमूग, हळकुंड म्हणजेच हळद, सोयाबीन, द्राक्षे, डाळिंब, कापूस ही पिकेही घेतली जातात. सांगली शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? तर सांगली शहर हे कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्यामधील कोणती बाजारपेठ प्रसिद्ध आहे? तर सांगली जिल्ह्यामध्ये सांगली बाजार समिती ही हळदीची प्रसिद्ध बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेत दर्जेदार राजापुरी हळदीची आवक होते आणि ती जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे. सांगली जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणचे द्राक्षे सर्वाधिक प्रसिद्ध आहेत? तर सांगली जिल्ह्यामधील तासगाव या ठिकाणचे द्राक्षे सर्वाधिक प्रसिद्ध आहेत. सांगली जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी कृष्णा व येरला या नदीचा संगम होतो? तर सांगली जिल्ह्यातील ब्रह्मनाळ येथे कृष्णा आणि येरळा या नदीचा संगम होतो. 56 किलोमीटर लांबीची येरळा नदी ही कृष्णा नदीची उपनदी असून ही नदी सातारा जिल्ह्यामध्ये उगम पावते आणि सांगली जिल्ह्यातील ब्रह्मनाळजवळ कृष्णा नदीस मिळते. सांगली जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणची नागपंचमी जगप्रसिद्ध आहे? तर सांगली जिल्ह्यातील 32 शिराळा येथील नागपंचमी जगप्रसिद्ध आहे. येथे नागपंचमीच्या दिवशी जिवंत नागाची पूजा करण्याची प्रथा होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानंतर ही प्रथा बंद करण्यात आली आहे. त्यानंतर शिराळकरांनी प्रतिकात्मक नागाची पूजा करण्यास सुरुवात केली.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध सागरेश्वर अभयारण्य सांगली जिल्ह्यात आहे. हे भारतातील पहिले मानवनिर्मित वन्यजीव अभयारण्य आहे आणि ते सांगली शहरापासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर कृष्णा नदीच्या खोऱ्यात वसलेले आहे. पुढे, सांगली जिल्ह्यातील प्रमुख नद्या कोणत्या आहेत? तर सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा, वारणा, येरळा, माण, अग्रणी व बोर या नद्या प्रसिद्ध आहेत. पुढे, सांगली जिल्हा मराठी रंगभूमीचे जन्मस्थान असल्यामुळे सांगली जिल्ह्याला काय म्हणून ओळखले जाते? तर सांगली जिल्ह्याला मराठी रंगभूमीचे माहेरघर किंवा नाट्य पंढरी म्हणून ओळखले जाते, कारण येथे नाट्य चळवळ जोपासली गेली आणि दिलीप परदेशी, इरफान मुजावर, डॉक्टर अरुण मिरजकर आणि राजेंद्र पोळ यांसारख्या अनेक आघाडीच्या नाटककारांनी या भूमिकेत भर घातली होती. सांगली जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन आणि धार्मिक स्थळे कोणती? तर सांगली जिल्ह्यामध्ये श्री गणेश मंदिर, संगमेश्वर मंदिर हरिपूर, चांदोली राष्ट्रीय उद्यान, अवधूत दत्त मंदिर, दांडोबा हिल, श्री क्षेत्र मल्लिकार्जुन, शुक्राचार्य, राजेवाडी तलाव, तासगाव गणपती मंदिर, खरसुंडी सिद्धनाथ मंदिर, सागरेश्वर, सिद्धेवाडी धबधबा, बहादूरगड किल्ला, प्रचितगड, इस्कॉन टेम्पल, मिरज दर्गा, मिरज किल्ला इत्यादी प्रसिद्ध स्थळे आहेत. सांगली जिल्ह्याचा RTO code किती आहे? तर सांगली जिल्ह्याचा RTO code आहे MH 10. Chandoli राष्ट्रीय उद्यान सांगली जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात आहे? तर चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगली जिल्ह्याच्या शिराळा तालुक्यात आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोकणचे गांधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अण्णासाहेब पटवर्धन यांचा आश्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठे आहे?
सांगली जिल्ह्यात वारणा नदीवर कोणते धरण आहे? तर सांगली जिल्ह्यात वारणा नदीवर चांदोली धरण आहे, जे वारणा धरण या प्रशासकीय नावानेही ओळखले जाते.
तर अण्णासाहेब पटवर्धन यांचा आश्रम कणकवलीजवळ गोपुरी येथे आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रसिद्ध मराठी कथाकार, कादंबरीकार, कवी व संवाद लेखक मधु मंगेश कर्णिक यांचा जन्म सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठे झाला?
यशवंतराव चव्हाण यांची जन्मभूमी सांगलीतील कोणत्या तालुक्यात आहे? तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी सांगली जिल्ह्यातील कडेगाव या तालुक्यात देवराष्ट्रे या गावी झाला होता.
तर लेखक मधु मंगेश कर्णिक यांचा जन्म कणकवली तालुक्यातील करूळ या गावी 28 एप्रिल 1931 रोजी झाला.
सांगली जिल्ह्यातील कोणत्या शहरातील मोहरम हा सण प्रसिद्ध आहे? तर सांगली जिल्ह्यातील कडेगाव या शहरातील मोहरम हा सण प्रसिद्ध आहे.
कडेगावमधील मोहरम हा सण उंच ताबूत भेटीसाठी प्रसिद्ध आहे. यासाठी 150 वर्षापासून हिंदू व मुस्लिम समुदाय एकत्र येऊन हा सण साजरा करत आहेत. हिंदू आणि मुस्लिम समुदायाच्या एकोप्याचे हे एक उत्तम उदाहरण आहे. सांगली जिल्ह्यातील प्रमुख रेल्वे जंक्शन कोणते? तर सांगली जिल्ह्यातील मिरज जंक्शन हे प्रमुख जंक्शन आहे. सांगली जिल्ह्यावर आधारित माहितीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.